take the bus driver اهلا जे आज तुम्ही बघताय माझ्या पाठीमाग ते आपले आमदार अमोलराव माडिक साहेब त्यांनी ती जो खुराक झाले तेल झालं कापूर झालं काव जी जी देवा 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 ते आम्ही मातीत मिक्स करून त्याची मातीची मशागत करतोय आणि आम्हाला जे देव मागील दीड वर्ष बंद होतं आणि ते अमोल माडिक साहेब आपले विजय सरदार साहेब असतील चाळुंखे त्यांनी हे करून जे ते आम्हाला उपलब्ध करून दिले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि महाडिक परिवार असाच कायम पैलवानांच्या किंवा प्रत्येक स्पोर्ट्समनच्या पाठीमाग असतो मी त्यांचे आभार मानतो आता सध्या साहित्य आले आम्हाला दहा पुती लिंबा आले दहा पुती हळद आली दहा डबे तेलाचे आले पन्नास किलो कापूर आलाय पन्नास किलो काव आलाय पन्नास लिटर दूध आले हे सगळं आम्ही मिक्स करून त्या तालमीची मशागत करतोय आणि आम्हाला प्रॅक्टिस साठी सज्ज करतोय हो मागील दीड वर्षात तुम्ही बघताय पूर्ण बंद होत पूर्ण सगळं झाडे वगैरे आणि आजपासून एक पुरा वगैरे झाले इथून पुढे तुम्हाला रोज या मातीत सट्टू घुमलेला आवाज येईल आणि इथून पुढे तुम्हाला रोज शंभर दीडशे प्रॅक्टिस करताना दिसतील तुमच्या समोर दिसले तुम्हाला माती वगैरे खुराक टाकले जसे एका माणसाला तुम्हाला खुराकाची गरज असते पोषक राहण्यासाठी तशी मातीला खुराकाची गरज असते पोषक राहण्यासाठी आणि खूप माती पोषक राहते सरावासाठी आणि ज्यात जर खुराक नसला तर मातीला जस आपल्या शरीराला खुराक नसला तर काही राहत नाही तसं या मातीला जर खुराक नसला तर मातीत काय अर्थ राहत नाही आणि जर खुराक भेटला तर माती एकदम पोषक राहते काय नेमका आज ती खऱ्या अर्थ सुरुवात होणार असं वाटायला नाही नाही कुस्तीची पहिल्यापेक्ष परंपरा आहे शाहू महाराजांनी ज्यावेळा हे मैदान उभा हो केले पूर्वी त्यावेळा तिने कोल्हापूरचा इतिहास माझ्या जगामध्ये कसा जाईल माझ्या देशात कसा जाईल त्या पद्धतीने रोम पद्धतीने मैदान केले तसे पलवाने ते बाहेर जाऊन सगळे करते तोच वारसा चालू होता पण काही मध्ये काही गोष्टीमध्ये तो खंड पडला होता त्याच्याकडे थोडं महापालिके प्रशासनचं पण दुर्लक्ष होतं आणि लोकप्रतिय यांचे सगळ्यांचे दुर्लक्ष होत त्यामुळे नशिबाने मी एकदा आलो आणि ते दिसल्यानंतर मला ते वाईट वाटलं म्हणून मी एक व्हिडिओ करून प्रसिद्ध केला की के बाबा हे चाललंय शाहू महाराजांचं स्वप्न आहे पहिलवाना या सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे एक सगळ्यांनी करावं त्या पद्धतीने सगळे पलवान गंगाबाई मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक पैलवान येऊन भेटून भेटून गेले यांनी हे सगळे ऐकल्या तसंच अमोल माडिक साहेब पण आले माडिक समूह सगळा आला मन्ना माडिक साहेब यांनी लगेच त्यांनी आपली यंत्रणा महापालिकेने पण थोडीफार यंत्रणा राबविली आणि सगळे आता देखे हे, हे केलेत आता ह्याच्या पुढे असेच कंटिन्यू राहील असं पैलवानांनी पण हमी आम्ही दिली काय मी खेळाडू हॉकीच आहे मी जरी क्रिकेट फुटबॉल मी काय पैलवान मी तरी तालीम संघाचा एक सदस्य आहे जॉईंट सेक्रेटरी आहे मी तरी पण मला वाटले त्या पद्धतीने केलं आता पैलवानाने जे त्या पद्धतीने आता असेच अनेक उद्योगपती सहकार्य करतील आता आदान चौला शाहू महाराजांच्या याला आणि माझे एक छत्रपती घराण्याला माझी एक रिक्वेस्ट आहे त्यांनी पण या जातीने लक्ष घातलं पाहिजे त्याने त्यांचं आहे शाहू महाराज आता खासदार राहील संभाजी महाराज मदळी आहेत केलं पाहिजे आणि आपलं सुंदर कोल्हापूर ऍक्च्युली मी तुम्हाला खरं सांगतो मी का तिडकीन बोलतोय खरोखर आम्ही नशिबाने आम्ही कोल्हापूरात आज शाहू महाराजांनी एवढं सुंदर नैसर्गिक दृष्ट्या माणूस की न सगळीकडं खाण्यापिण्याकडं कोल्हापूर एवढे चांगला आहे जे महाराजाने आपल्या पूर्वी केलेलं होतं माझं कोल्हापूर सुंदर विलते यासाठी ते टिकेल पाहिजे टिकवलं पाहिजे आणि जनतेने पण या जातींना लक्ष घातलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं रंकाळ असू दे कळंबा शौमिल असून देखील कुस्त्याचं मैदान साठमारी असून देण्याचा खैजना असून देण्याची चावी दे त्यापूर्वीचे ते टँटी खूद पीस होते ठेवली पाहिजे यासाठी आणि यासाठी मी महाराजांना का राजेच आहे आमची त्यांनी पण यात थोडं लक्ष घातलं पाहिजे आज महाराज संभाजीराजे महाराज यांनी पण घालावं आणि जनतेने पण त्याला साथ हीच माझी विनंती हीच रिक्वेस्ट होती ही म्हणून मी ते व्हिडिओवर माध्यमातून बोलतोय आणि तुमच्यासारखे लोक आहेत ते खरोखर सपोर्ट करतात आणि खरोखर आपली कोल्हापूर क्रीडा नगर आहे शाहू नगरी आहे खरोखर त्यात मान पान सहन करून करायचं आणि एकदा कोल्हापूरनं मनाव ठेवलं ते करतात तसं आता हे सगळं पूर्ण होईल चांगल्या हिंद केसरी आज वाईट वाढते आम्ही बाहेर साहेब गेलो आता केला आम्ही पहिलं कोल्हापूर म्हणजे काय म्हणते पैलवान विचारतात दुसऱ्यांदा चप्पल विचारतात आणि तिसऱ्यांदा पांढरा अरे काय पैलवान आहे कोल्हापूर का काय काय म्हणते शाहू काय हे केलं हे टिकून हे पैलवान हे सगळे टिक्युतील असं मला वाटतं तिने पण गेले आता लवकर आलो आता गोकुळ बिकुळ प्रत्येक स्पर्धा होत्या संजय मंडलिक मंडलिक साहेब म्हणजे या स्पर्धा पण तिने लवकर महापालिकाच्या पण महापौर स्पर्धा होत होत्या त्या पण सगळ्या चालू कराव्यात आम्ही नशिबाने जर निवडून आलो जर आम्ही पण या चालू करणार मी मध्ये होतो तेव्हा सगळे खेळ खेळत होतो कुस्तीला पहिलं प्राधान्य देत होतो आणि सगळ्या प पण यात उतरलं पाहिजे इन्व्हॉल्व झालं पाहिजे आणि आपापल्या फॅक्टर संस्था आहेत त्यांना पण शाहू महाराजांच्या जिल्हा ओळखला जातो शाहू महाराज म्हणजेच कुस्ती हे जे समीकरण आहे हे एवढंच माझी विनंती आहे